इंदापुरात हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय भरणे एकत्र आले. अप्पासाहेब जगदाळे व इतर लोकांनी साथ दिली तर बिघडलं कुठं असा थेट सवाल अजित पवार यांनी विरोधकांना केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कन्हेरी इथल्या मारुती मंदिरात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी बोलताना त्यांनी जोरदार टोलेबाजी केली आहे. पुण्यात जिल्हा परिषद निवडणुकीचा प्रचार जोरदार सुरू आहे. यावेळी राष्ट्रवादीने प्रचारात आघाडी घेतल्याचं पाहायला मिळतंय. पक्षाची ध्येय धोरणं तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं, विकास करण्याचं प्रामाणिकपणे काम केलंय. त्यामुळे माझ्यासमोर कुठलंच आव्हान नसून मला जनता पुन्हा एकदा संधी देईल असा विश्वास राष्ट्रवादीच्या उमेदवार मोनिका हरगुडे यांनी व्यक्त केला आहे. पुण्यातील पाबळ केंदूर जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादी भाजपमध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळतोय. गेली अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकनिष्ठेने प्रामाणिकपणे काम केलं, मात्र राष्ट्रवादीकडून वर्षानुवर्ष एकाच घरातील व्यक्तीला त्याच्या नातेवाईकांना उमेदवारी देण्यात आली. सर्वसामान्य कार्यकर्त्यांवरती कायम अन्याय झाला असं म्हणत भाजपचे उमेदवार विकास नाना गायकवाड निशाणा साधलाय. इंदापूरमध्ये लाखेवाडीत राष्ट्रवादीच्या प्रचाराचा शुभारंभ झालाय. लाखेवाडी जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादीकडून श्रीमंत ढोले तर पंचायत समितीसाठी बापूराव शिंदे आणि विमल काळे यांना आखाड्यात उतरवण्यात आलं. जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी थेट लढत पाहायला मिळणार आहे. अकोला महानगरपालिकेचा महापौर आणि उपमहापौर पदासाठी भाजपकडून उमेदवारी निश्चित करण्यात आली. महापौर पदासाठी शारदा खेडकर तर उपमहापौर पदासाठी अमोल गोगे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं आहे. कल्याण पूर्वमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाचे नगरसेवक मधुर म्हात्रे बेपत्ता असल्याच्या पोस्टरमुळे वाद निर्माण झालाय. तुमचा मुलगा असेल पण आमचा नगरसेवक हरवला असल्याची प्रतिक्रिया खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. Thackeray ंच्या पदाधिकाऱ्यांकडून या संदर्भात प्रतिक्रिया आल्या.
ताज पॅलेसमध्ये, ताजमध्ये
ड्रग्ज प्रकरणात वारंवार साताऱ्याचं नाव का येतं असा सवाल खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला.
तेव्हा
तसंच Maharashtra तील निवडणुकीत ड्रग्जचा पैसा खेळवल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. यावर शिवसेना नेते आणि मंत्री शंभूराज देसाईंनी राऊतांना प्रत्युत्तर दिलं.
ताज पॅलेसमध्ये, ताजमध्ये जस्टिस सूर्यकांत यांचा मुक्काम होता.
राऊत हे नेहमी टीका करण्याच्या भूमिकेत असतात. कुठला पैसा कोणी वापरला याचा राऊतांनी पुरावा द्यावा असं देसाई म्हणाले.
तेव्हा
जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेत बोलताना आमदार अब्दुल सत्तार यांनी पुन्हा एकदा आपल्या शैलीत विरोधकांवर तोफ डागली आहे. विरोधकांना पैशांचा माज असून निवडणुका आल्या की पैशांचा खेळ सुरू होतो असा हल्लाबोल त्यांनी केला आहे. कोल्हापूरच्या गडहिंग्लजमधील जनता दलाच्या नेत्या स्वाती कोरी यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केलाय. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वाती कोरी आणि त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश पार पडला.
एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी संपूर्ण Maharashtra हिरवा करून या वक्तव्याच्या राज्याच्या राजकारणात चांगलेच पडसाद उमटताना दिसत आहेत. हिरवा कोणाच्या मालकीचा नसून राजकारण करणं हा भाजपचा जुना धंदा असल्याचं राऊतांनी म्हटलं. तर इम्तियाज जलीलांनी गुरमी त्यांची गुरमी सर्व मिळून काढू असा इशारा मंत्री शिरसाटांनी दिला. Mumbai तील वांद्रे पूर्व स्टेशन ते कलानगर जंक्शनला जोडणारा सहाशे ऐंशी मीटर लांबीचा स्कायवॉक अखेर आजपासून खुला करण्यात आला. यामुळे रेल्वे प्रवाशांची वाहतूक कोंडीतून चालत जाण्यापासून मुक्तता झाली आहे. जुन्नर तालुक्यातील आलमे गावात जनजागृती करण्यात आली आहे. अभिनेते सयाजी शिंदेच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज देवराई उपक्रम सुरू करण्यात आला. यावेळी वृक्षदिंडी वृक्षारोपणासंदर्भात जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आले आहेत.
अरे बापरे.
Zee चोवीस तास.